अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. 1 मार्च 2025 रोजी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम संजय गांधी विद्यालय, नागनवाडी, तालुका चंदगड येथे ऑनलाईन व्हीसीद्वारे संपन्न. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते ऑनलाईन व्हीसीद्वारे उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला उपस्थित डॉक्टर शिवराज कोप्पेकर, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय चंदगड, डॉक्टर गजेंद्र पाटील, बालरोगतज्ञ, ग्रामीण रुग्णालय चंदगड, डॉक्टर बाबूलाल सोमजाळ, तालुका आरोग्य अधिकारी, भाऊसाहेब देसाई, विशेष तज्ज्ञ व शिक्षण विभाग, डॉक्टर ऋतुजा पवार, समुदाय आरोग्य अधिकारी, उपकेंद्र नागनवाडी, मिंगाने, आरोग्य सहाय्यक, प्राथमिक आरोग्य केंद्र कानूर खुर्द, प्रवीण टोपले, आरोग्य सेवक, उपकेंद्र नागनवाडी. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत डॉक्टर योगेश पवार, नोडल अधिकारी, doctor Snehal Patil, medical officer, doctor Pallavi Nimbalkar, medical officer, Ruchita Bandekar, Krishna Parit, pharmacist, Chhaya Pujari, परिचारिका, शाळेचे मुख्याध्यापक महादेव शंकर भोगुलकर व विद्यालयातील स्टाफ यांचे सहकार्य मिळाले. या कार्यक्रमाला उत्तमरित्या उद्घाटन करून शाळेतील 800 मुलांची तपासणी करण्यात आली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.